नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण संख्या आणि संख्येचा प्रकार हे जे प्रकरण चालू केलं होतं त्याचा हा व्हिडिओ क्रमांक तिसरा आहे आणि यामध्ये प्रकार तिसरा बघणार आहोत. संख्या म्हणजे जेव्हा एकूण 15 क्रमवार नैसर्गिक संख्याची, म्हणजे तुम्हाला कितीही असो, एकूण क्रमवार नैसर्गिक संख्याची जर बेरीज विचारली, मागील व्हिडिओमध्ये आपण समजा 2 ते 20 दरम्यान एकूण नैसर्गिक किती संख्या आहे ते बघितलं होतं. आज आपण या संख्यांच्या बेरीज बघूया. ठीक आहे, नैसर्गिक संख्यांची बेरीज बघूया. जसं येथे तुला प्रश्न दिला आहे, पहिल्या 15 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता क्रमवार संख्या कोणत्या रे? 1, 2, 3, 4, 5, 6 अप टू कुठपर्यंत? 15पर्यंत. आता यांच्या सर्वांची जर तू बेरीज करत बसशील का, बेरीज जर करत बसशील तर तुला खूपच वेळ लागेल. ठीक आहे, याच्यासाठी सूत्र आहे मित्रा, n गुणेला n अधिक 1 भागिले 2. ठीक आहे, एनची किंमत ठेवायची 15, n किती आहे 15, टोटल संख्या किती 15. तुला येथे 15 क्रमवार संख्यांची, 15 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली आहे. तुला सूत्र लावायचं आहे n गुणेला n अधिक 1 भागिले 2. एनची किंमत 15 ठेवून 15 कंसामध्ये 15 अधिक 1 भागिले 2, 15 गुणेला 15 अधिक 1 म्हणजे किती 16 भागिले 2, बे आठी 16 आणि 15 आठ 120. म्हणजे मित्रा तू या सर्वांची जर बेरीज केली म्हणजे 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8 34, असे करत करत प्रत्येकाची 15पर्यंत जर बेरीज करशील तर तुला 120 मिळणार आहे. तर त्याच्यासाठी आपलं सूत्र आहे सरळ सरळ n गुणेला n अधिक 1 भागेला जर 2 केला तू तर सरळ सरळ तुला उत्तर मिळणार आहे किती 120. ठीक आहे, सेम प्रश्न मी तुला जर विचारला की पहिल्या 12 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, तुला सूत्र वापरायचं आहे n गुणेला n अधिक 1 भागिले 2, एनची किंमत 12 ठेव म्हणजे 12 गुणेला 12 अधिक 1 भागेला 2, 12 गुणिले 13 भागिले 2, बे एक बे, बे सकम 12 आणि 13 सखम 78. 13 सकम किती रे मित्रा 78, म्हणजे या सर्वांची बेरीज किती येतील 78 येतील. ठीक आहे, समजा तुला जर म्हटलं की पहिल्या 25 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, पहिल्या 25 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, तर पहिल्या 25 क्रमवार नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या? 1 2 3 4 5 6 कुठपर्यंत? 25 पर्यंत. मग या सर्वांची तुला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग बेरीज करण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे n गुणिला n अधिक 1 भागिले 2. n किती रे मित्रा? n आहे 25. ठीक आहे, मग 25 गुणिले 26 भागिले 2, 25 अधिक 1 म्हणजे 26. मग 25 जर 26ला जर 2 न भाग दिला तर 13. ठीक आहे, आणि 25 त्रिक 75 5 हातचे आले 7, 25 एक 25, 25 आणि 7 किती? 32. म्हणजे मित्रांनो जर तू सर्वांची जर बेरीज करशील 1 पासून 25 पर्यंत तर तुझा त्या सर्वांची बेरीज किती येणार आहे? 23 येणार आहे. म्हणजे तुला 25 गुणिला जर 13 केला तर 13 पंचे 65 5 हातचे 6, 13 दोने 26, 13 दोने 26 आणि 6 किती येतात? 32, म्हणजे 325 यांची बेरीज येईल. ठीक आहे, तर हा होता मित्रा प्रकार क्रमांक 1. प्रकार क्रमांक 1 मध्ये आपण क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बघितली. प्रकार क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, पहिल्या 8 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. आता बघ इथे वर्गांची बेरीज करायची आहे. ठीक आहे, आपल्याला प्रश्न काय केला आहे? पहिल्या 8 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज. मागील प्रकारामध्ये तुला फक्त नैसर्गिक संख्यांची बेरीज करायला सांगितली होती, येथे तुला त्यांची संख्यांची बेरीज करून वर्गांची बेरीज, म्हणजे समजा 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग असं करता करता 8चा वर्ग आणि या सर्वांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. आणि ते बेरीज किती येते हे तुला सांगायचं आहे. याच्यासाठी तुझ्याकडे सूत्र आहे पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज. सूत्र काय आहे? n गुणिले n अधिक 1 2 1 अधिक 1 भागिले 6. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून n गुणिले, बघ सूत्र लक्षात ठेव, n गुणिले n अधिक 1 गुणिले 2 अधिक 2 n अधिक 1 भागिले 6. येथे n ची किंमत घ्यायची आहे तुला 8. n बरोबर किती घ्यायचं आहे? 8. मग घे n बरोबर 8 घे आणि या सूत्रात टाकून दे, म्हणजे 8 8 अधिक 1 गुणिले 2 गुणिले 8 अधिक 1 भागिले 6. 8 अधिक 1 9, 9 8 72.
काय केलंय बघ मित्रा, 8 गुणिले 8 अधिक 1 म्हणजे 9, इथे काही नाही म्हणजे गुणाकार, 8 दोने 16, 16 अधिक 1 17 भागिले किती 6. ठीक आहे, मग 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, बे एक बे, बे चोक 8 आणि 4 त्रिक 12, 4 त्रिक 12, 12 गुणिले 17, 12 गुणिले 17 म्हणजे 12 साती 84 4 हातचे आले 8, 12 1 12, 12 आणि 8 म्हणजे किती 20, म्हणजे 204. किती येत आहे मित्रा? 204. म्हणजे पहिल्या 8 नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज किती येत आहे इथे? 204 येत आहे. ठीक आहे, येथे तुला या सूत्राचा वापर करून n गुणिला n अधिक 1 गुणिला 2 n अधिक 1 भागिले 6 या सूत्राचा वापर करून तुला जी येथे संख्या दिली आहे त्याला n consider करून सूत्रात टाकून तुला याचं उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, समजा मी जर म्हटलं की पहिल्या 12 नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज काढा. ठीक आहे, समजा मी जर म्हटलं की येथे 8 न घेता इथे जर लिहिलं मी समजा 12, पहिल्या 12 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज किती, मग n बरोबर तुला घ्यायचं आहे 12, n बरोबर किती 12. मग आपलं सूत्र काय रे, n गुणिले n अधिक 1 गुणिले 2 1 अधिक 1 भागिले 6 बरोबर n किती रे मित्रा, n आहे 12. मग n जेथे जेथे n आहे तिथे 12 लिही, 12 कंसामध्ये 12 अधिक 1 दुसऱ्या कंसामध्ये 2 गुणिले 12 अधिक 1 भागिले 6. ठीक आहे, मग 12 गुणिले 12 अधिक 1 म्हणजे 13 गुणिले 12 दोन्ही 24 आणि 1 25 भागिले 6. ठीक आहे, 6 1 6, साईन दोन्ही 12, 25 दोन्ही 50 गुणिला 13, 13 पंच 65, 13 पंच 65 आणि 65 वर 1 0 म्हणजे 650. म्हणजे मित्रा जर तुला 12 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज जर विचारली तर तुला हे सूत्र वापरायचं आहे आणि या सूत्रामध्ये जे काही व्हॅल्यू दिली आहे ती व्हॅल्यू टाकून द्यायची आहे, तुला उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, तर हा होता प्रकार क्रमांक दुसरा.
येथे आपण प्रकार क्रमांक दुसरा शिकलो. आता प्रकार क्रमांक तिसरा बघूया. प्रकार क्रमांक तिसरा बघा, पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची. आता येथे घनांची म्हटलं आहे, आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपण वर्गांची बघितली. घन म्हणजे काय रे? क्यूब. घन म्हणजे काय? क्यूब, म्हणजे डोक्यावर 3 असला पाहिजे तर त्याला म्हणतात घन. मग समजा पहिल्या 5 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनाची बेरीज जर तुला विचारली, पहिल्या 5 नैसर्गिक संख्यांच्या, तर n बरोबर किती रे? 5. n बरोबर किती? तुला पहिल्या 5 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज कोणते? पहिले 5 क्रमवार कोणते आहे? 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे. यांचा घ्यायचा घन आणि यांची करायची बेरीज. ठीक आहे, यांची बेरीज करण्यासाठी 1 1चा वर्ग 1, येथे 8, 3चा 27, 4चा 64 आणि 5चा 25, 5 5 25, 25 5 125. या सर्वांची कर बेरीज. तर या सर्वांची जर बेरीज करशील तर खूप वेळ लागणार आहे. मग त्याच्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे n गुणेला n अधिक 1 भागेला 2चा वर्ग घे. ठीक आहे, n ची किंमत 5 ठेव, म्हणजे 5 गुणिले 5 अधिक 6 भागिले 2चा वर्ग बरोबर 5 अधिक 1 6, म्हणजे 5 गुणिले 6 भागिले 2चा वर्ग घे. ठीक आहे, म्हणजे बे एक बे, बे त्रिक 6 आणि 5 त्रिक, येथे वर्ग आहे 5 त्रिक 15चा वर्ग. 15चा वर्ग किती होतो रे मित्रा? 225 होतो. ठीक आहे, म्हणजे तुला जर या सर्वांची जर बेरीज करायची असेल तर किती येते? 225 येते. ठीक आहे, तर असा हा प्रश्न आहे, असा हा प्रकार क्रमांक तिसरा आहे. प्रकार क्रमांक तिसऱ्यामध्ये आपण घनांची बेरीज बघितली, प्रकार क्रमांक 2 मध्ये आपण वर्गांची बेरीज बघितली आणि प्रकार क्रमांक 1 मध्ये आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज बघितली. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला जर म्हटलं की क्रमवार 8 नैसर्गिक संख्यांची बेरीज करा, क्रमवार 8, मी इथे लिहितो पहिल्या 8 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज किती, मग n बरोबर किती रे? 8. मग आपलं सूत्र काय आहे? n गुणिले n अधिक 1 भागिले 2 चा वर्ग.
फक्त फरक बघ, आपण पहिला जो प्रकार बघितला वर्ग, फक्त नैसर्गिक संख्यांची बेरीज, तर तिथे हा वर्ग नव्हता, पण तुला संख्येच्या घनांची जर बेरीज म्हटली तर तुला इथे वर्ग द्यावा लागेल. ठीक आहे, म्हणजे पहिला प्रकार आणि हा प्रकार, पहिला प्रकार आणि प्रकार तिसरा सारखाच आहे, फक्त फरक काय आहे, तेथे वर्ग नव्हता, येथे वर्ग आहे. ठीक आहे, मग वर्ग आहे तर काय करायचं, काहीच नाही, यांची किंमत 8 ठेव, 8 गुणिला n अधिक 1 म्हणजे 8 अधिक 1 म्हणजे 9 भागिले 2 चा वर्ग, बे एक बे, बे चौक 8, 9 चौक 36, 36चा वर्ग. आणि 36चा वर्ग म्हणजे 36 गुणिला 36 करायचं नाही, बघ काय करायचं आहे. तर अतिशय सोपी ट्रिक आहे, अतिशय सोपी ट्रिक आहे. कशी, 6चा वर्ग, 6 6 36, 36शी 6 हातचे आले 3, साईन त्रिक 18, 18 दोन्ही 36, 36 आणि 3 39, 39शी 9 लिहिले, हातचे आले किती 3, 3चा वर्ग 9, 9 अधिक 3 12, म्हणजे 1296, 1296. ठीक आहे, आपण हे जे वर्ग काढण्याची पद्धत आहे किंवा वर्ग 2 संख्यांचा वर्ग, 3 संख्यांचा वर्ग अतिशय फास्ट कॅल्क्युलेशन करायचं कसं ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सुरुवातीला फक्त इथं लक्षात ठेव की 36चा वर्ग तुला जर काढायचा असेल, 36चा वर्ग तर 6 6 36, 36शी 6 हातचे आले 3, साईन त्रिक 18, 18 दोन्ही 36, 36 आणि 3 39शी 9 हातचे आले 3, 3चा वर्ग 9, 9 आणि 3 12, म्हणजे 36चा वर्ग किती रे मित्रा, 1296, 1296. तर येथे बघ, पहिल्या 8 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज किती येत आहे, 1296 येत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रकार क्रमांक 3. आता प्रकार क्रमांक चौथा बघूया. तर प्रकार चौथा बघा, कोणत्याही क्रमवार समसंख्यांची बेरीज. ठीक आहे, जसं येथे 2 ते 50, 2 पासून 50 पर्यंत समसंख्या किती आहे आणि त्या सर्वांची बेरीज किती येते ते आपल्याला काढायचं आहे. तर याच्यासाठी सूत्र आहे मित्रा, कोणत्याही क्रमवार समसंख्यांची बेरीज जर करायची असेल तुला तर पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या गुणिले एकूण संख्या इथे राहते भागिले 2. ठीक आहे, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. ठीक आहे, <coughs> आता पहिले आपण एकूण समसंख्या काढून घेऊ. 2 ते 50 दरम्यान एकूण किती समसंख्या आहे हे काढण्यासाठी एकूण समसंख्या काढण्यासाठी आपण पहिला व्हिडिओ बघितला होता, कसा काढायचं? शेवटची संख्या किती? 50 वजा पहिली संख्या किती? 2, त्यामध्ये 1 ॲड करायचा. पहिली संख्या वजा शेवटची संख्या, शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1, म्हणजे 50 मधून 2 गेल्यास 48, 48 आणि 1 49, 48 आणि 1 49. ठीक आहे. आता ह्या झाल्या 2 ते 50 दरम्यानच्या संख्या. 2 ते 50 दरम्यान संख्या किती आहे रे? 49 आहे. पण तुला समसंख्या काढायची आहे, म्हणजेच समसंख्या काढण्यासाठी 1 यात ॲड करायचा आणि भागिले 2 करायचे, म्हणजे 49 अधिक 1 म्हणजे 50 भागिले 2 म्हणजे किती? 25. म्हणजे मित्रा 2 ते 50 या दरम्यान एकूण किती समसंख्या आहे? तर एकूण समसंख्या आहे 25. ठीक आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की समसंख्या कसं काढायचं. ठीक आहे. आता आपण येथे समसंख्या किती आहे, 2 ते 50च्या दरम्यान एकूण किती संख्या आहे, तर एकूण संख्या आहे 25. आता आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे. तुला काय म्हटलं आहे, 2 ते 50 पर्यंत समसंख्यांची बेरीज विचारलं आहे. तुला जर फक्त विचारलं असतं की एकूण संख्या किती, एकूण समसंख्या किती, तुला सरळ सरळ 25 लिहावं लागलं असतं. पण तुला येथे बेरीज विचारली आहे मित्रा. काय विचारली आहे? बेरीज. मग आपलं सूत्र काय आहे? पहिली समसंख्या, पहिली समसंख्या किती? 2 अधिक शेवटची समसंख्या किती? 50 भागिले किती? 2 गुणेला एकूण समसंख्या किती काढल्या आपण? 25. म्हणजे 50 आणि 2 52, 52 भागिले 2 गुणिले 25, 52 भागिले 2 म्हणजे किती? 26, 26 गुणिले 25. सांग किती होते? 26 गुणिले 25 म्हणजे 25 सख 150, 150 0, हातचे आले 15, 25 दोने 50, 50 आणि 15 म्हणजे 65, म्हणजे 650. म्हणजे मित्रांनो येथे समजा तुला विचारलं की 2 ते 50 दरम्यान एकूण नैसर्गिक समसंख्या यांची बेरीज किती, तर तुला बेरीज करायची आहे 650. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा होता प्रकार क्रमांक चौथा. आता शेवटचा प्रकार बघूया.
प्रकार पाचवा बघ, कोणत्याही क्रमवार विषम संख्यांची बेरीज. ठीक आहे, आता मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या प्रकारामध्ये आपण समसंख्या बघितल्या, या प्रकारामध्ये आपण कोणत्याही क्रमवार विषम संख्यांची बेरीज करायची असेल तर तुला काय करायचे आहे, शेवटची संख्या अधिक पहिली संख्या किंवा पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिला एकूण विषम संख्या. आता 5 ते 35 पर्यंत एकूण विषम संख्या किती, यांची बेरीज किती हे तुला काढायचं आहे. मग सुरुवातीला 5 ते 35 दरम्यान एकूण विषम संख्या किती आहे हे काढण्यासाठी शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1 म्हणजे 35 मधून 5 गेल्यास 30, 30 अधिक 1 म्हणजे 31. ठीक आहे, टोटल संख्या किती आहे 31, पण तुला विचारलं आहे विषम संख्या, म्हणून यामध्ये 1 ॲड करून भागेला 2 कर. 31 आणि 1 32 भागिले 2 म्हणजे किती 16. म्हणजे 5 ते 35 दरम्यान एकूण विषम संख्या किती रे मित्रा, 5 ते 35 दरम्यान एकूण विषम संख्या आहे 16. ठीक आहे, मग तुला या सर्वांची करायची आहे बेरीज. मग बेरीज करण्यासाठी आपलं सूत्र काय आहे, पहिली विषम संख्या, पहिली विषम संख्या कोण 5 अधिक शेवटची विषम संख्या कोण 35 भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या आपण 16 काढल्या आहे. ठीक आहे, म्हणजेच काय करशील इथे 35 अधिक 5 किती होतात 40 भागिले 2 गुणिले 16. 35 अधिक 5 40 भागिले 2 गुणिले 16, बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजे किती इथे 20, आणि 20 गुणिले 16 म्हणजे 16 दोन्ही 32 म्हणजे 320. किती आहे मित्रा 320. म्हणजे येथे जर तुला कुठल्याही विषम संख्याची क्रमवार विषम संख्यांची जर बेरीज विचारली, येथे तुला 5 ते 35 पर्यंत एकूण विषम संख्यांची बेरीज करायची आहे आणि तीच बेरीज इथे किती येत आहे रे मित्रा 320 येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये संख्येवरील एकूण 5 प्रकार बघितले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.